हाय वैष्णवी, सो तुला कसं वाटतंय पब्लिकमध्ये चालायला आणि लाज लाज वाटते का?
काहीच नाही वाटत.
तुझा गेटअप कसा आहे?
मी मराठी ट्रॅडिशनल लुक मध्ये आहे, मला लाज का वाटणार?
गर्व वाटतो ना?
हा,
सो काय तिला लाज वाटत नाही, खूप कॉन्फिडन्सली बोलते ते, है ना?
हो, काहीच नाही वाटत ऍक्च्युली. नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही?
तर तुम्ही आता बघू शकता की काय चालू आहे. तर ऑब्व्हियसली तुम्ही बघताय की शूट चालू आहे आणि माझा मेकअप करून झालेला आहे. मेकअप केलेला आहे वैभवनी आणि त्याचा फ्रेंड आहे तो की फोटोशूट करतोय आणि त्याचाच फ्रेंड आहे तो की लाईट पकडलेला आहे. तुम्ही बघा, लाल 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 झालेला आहे आणि मला खूप जास्त त्रास होत होता, एवढा डोळ्यासमोर लाईट होती.
सगळं लाल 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 झालं आमचं, लाल लाले लाल
ओ my God, दुसऱ्या दिवशी त्रासच झालेला आहे मला. तुम्ही बघू शकता मी डोळे किती झाकते, तो लाईट बघा समोर किती होती माझ्यासमोर.
लाल पांढरी.
हे गाईज,
तर तुम्ही सांगा हा लुक तुम्हाला कसा वाटलाय, की हा लुक आम्ही
सो काल चाललो
शिवजयंतीनिमित्त केला होता आणि आता पोस्ट करतो
शिवजयंतीनिमित्त,
नाही, मी यूट्यूबला टाक
आम्ही इंस्टाग्रामला पण आणि यूट्यूबला पण, आणि लवकरच आम्ही तुम्हाला पण.
आहे माझ्याकडे पण पण ते ठीक आहे, जाऊ दे.
गाईज, ही पोरगी नुसती हसत होती, नुसती ओव्हर ॲक्टिंग करत होती, नमस्कार गाईज करत होती, जय महाराष्ट्र बोलत होती आणि खूप मजा आली आम्हाला.
पण माझा व्हिडिओच घेतला नाही कोणी. मी एवढे छान पोज देत होते, नमस्कार करत होते, पण मला कोणीच हे केलं नाही.
आणि guys, video sorry makeup artist sorry फोटोग्राफरला पण खूप मेकअप आवडला होता आणि मला पण आवडला होता आणि तुम्हाला पण आवडला असेल.
ही ज्वेलरी सगळी वैभवनी बनवलेली आहे, हँडमेड आहे, तुम्ही बघू शकता.
आणि आता आमचा शूट खूप मस्त होणार आहे, कारण आमच्या खिडकीतनं सनलाईट येते. तुम्ही आमचं मागं किचन बघू शकता.
अहो, आमचं किचन पण बघू शकता.
आणि फोटोग्राफर अक्षरशः खिडकीमध्ये बसून शूट करत होता, कारण सनलाईट म्हणजे सूर्यप्रकाश येत होता, तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकता आमच्या विंडो मधून किती सुंदर अशी लाईट येते.
आणि आपण नंतर गेलो आहोत टॅरेसवर, कारण फोटोग्राफर म्हणला थोडंसं सूर्य मागून येईल, सनसेट खूप छान येईल. म्हणलं ठीक आहे बाबा, चलो टॅरेसवर. मग टॅरेसवर गेलो आणि टॅरेसवर खूप छान रिझल्ट येत होता. आणि नंतर थोडा थोडा अंधार पडत आला, मग लाईटची गरज लागली आम्हाला, मग आम्ही लाईट पण चालू केली आणि खूप छान वाट. आणि काय फोटोग्राफर इथवरच थांबलेला नाही आणि आम्ही इथपर्यंतच थांबलेलो नाही.
आणि
आम्हाला फोटो शूट बाहेर पण करायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो आहोत बाहेर, ते पण चालत, कारण आमच्या इकडे ऑटो नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही बाहेर गेलो आहोत आणि सगळ्या पब्लिकमध्ये ती चालत होते.
पुढे सर सर फटाफट. हे गाईज, सो वैष्णवी आता खाली बसलेली आहे. वैष्णवी, हाय कर, जय महाराष्ट्र.
हॅलो, जय महाराष्ट्र.
आणि लोकेशन असं काय आहे, खूप छान आहे. आम्ही पार्कमध्ये आलेलो आहोत आणि location is one of the best location, खूप छान आहे. आणि हे बघू शकता वैष्णवी.
खूप मोठा पार्क होता, इथे सगळे सेलिब्रिटी वगैरे येतात, जसं की आम्ही आलो.
<laughs> आम्ही सेलिब्रिटी नाही आहेत.
आणि आणि बघू शकता शूट चालू आहे, खाली बसून उभारून. हे बघू शकता साडी पण तिला.
काय बोलू, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बोल किती वेळेस <laughs> ते जय हिंद असतं.
लाईट लाईट.
हम्म, हम्म, हम्म.
नमस्कार, मी आलेली आहे.
नको ते.
नमस्कार नमस्कार. हे गाईस, तर आता आम्ही आलोय पार्क मध्ये आणि तिकडे बघा काय आहे, कबूतर आहे.
काय? ए नालायक, कबूतर नाही ते बदक आहेत गाईज, बदक आहेत.
हो, किती सुंदर आहे. आ सिरियस?
हे बघू शकता तुम्ही, बदक आहे दिसलेत आम्हाला.
अरे यार, सॉरी सॉरी सॉरी, बदक आहेत यार, किती सुंदर झोपलेत काही काही.
खूप छान आहेत. नको त्यांना उठवू मग.
गाय शूट झाला आहे, नंतर आम्ही पॅकअप केलं, फोटोग्राफर वगैरे पॅकअप केलं आणि आम्ही नंतर व्हिडिओ काढायला.
हां, घे. हाय गाय, सो ही आहे वैष्णवी. जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज लय आम्हाला छान वाटायला लागले. आज आम्ही पार्कमध्ये आलेलो आहोत अँड खूप छान शूट झाला आहे गाईज.
शूट पण केला आम्ही आणि तो आम्ही
आता आम्ही पॅकअप केलेला आहे. बेसिकली तुम्ही सर्वांनी आणि ईशाचे कॉलेज नका.
गाईज, आता आम्ही इकडून पार्कमध्ये जात होतो आणि सगळे इतके बघत होते आणि खूप विचारत होते, बोलते शूट खूप छान झालं, खूप जण बघत होते वळून वळून आणि ते लाज पण वाटत वाटत नव्हती, अशी चलत होती एकदम पुढे.
इकडे बघ, पल्लू घे. उलटा आहे, पलीकडून घे ना. घे, वर घे.
आणि आता बघा ती पल्लू घेते, पदर घेते डोक्यावर, काय पोरगी बाबा.
ओ my God.
मला घे.
गाईज, घरी येताना आम्हाला भाजीपाला पण घ्यायचा होता, सो आम्ही इथे थांबलो होतो. कोथिंबीर घेतली आणि कढीपत्ता घेतला, मिरची घेतली, लाज पण वाटत नव्हते, हे बघू शकता.
इकडे बघ. हे
आणि इथं आम्ही घरी पोचलो गाईज आणि घरी पोचलो होतो आणि घरी पोचलो होतो आणि आम्ही दरवाजा उघडत होतो.
दाखव काय आणलंस ते. सो गाईज, आता आम्ही घरी आलो.
तिथं आम्ही घरी पोचलो गाईज आणि घरी पोचलो होतो आणि घरी पोचलो होतो.
We are home.
धन्यवाद मंडळी, व्हिडिओ पाहिला तुम्ही. इथं आपण व्हिडिओ संपू. जय महाराष्ट्र, जय मंडळी, जय महाराष्ट्र, बाय.
जय महाराष्ट्र, जय श्री.